वाढोणा रामनाथ येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. समाजसुधारक, कथा, कादंबरी, लोकनाट्य, नाटक, पटकथा, पोवाडे, प्रवास वर्णन अशा वेगवेगळ्या साहित्याचे लेखणीकार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे पूजन ठाणेदार मंगरूळचा वाडा पोलिसांच्या हस्ते करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे पूजन करून हार अर्पण केले. यावेळी गावातील नागरिक, मान्यवर व महिला उपस्थित होत्या. डीजेच्या तालात फटाक्याची आतिषबाजी करत लोकशाहीरांची जयंती वाढोणा नगरीत साजरी झाली. ही रथयात्रा अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्यापासून भ्रमण करीत बाजार चौकातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आली. शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख विष्णुपंत तिरमारे व अजय घरडे यांनी रथावर असलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी गावातील सगळा समाज या रथयात्रेत सामील होता. मातंग समाजातील युवक व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. यावेळी मंगरूळचा वाडा पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता.